नमस्कार मंडळी, कशा आहात? बरेच असाल, मीही बरी आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी महिलांसाठी सुपरपेक्षा सुपर ऑफर आणलेली आहे. आणि तुम्हाला सांगू का मंडळी, कसं असतं मध्यमवर्गीय महिलांसाठी की रोज म्हणजे महिन्याला पार्लरला पार्लरमध्ये जाणं काय परवडत नाही, बरोबर? आणि सहसा बहुतेक महिलांना शंभर रुपयाचं टूपसुद्धा घ्यायला चेहऱ्यासाठी जमत नाही आणि महिन्याला फेशियल वगैरे करायला जायचं म्हटलं तेही जमत नाही, कारण बहुतेकांचं म्हणजे इन्कम तेवढी नसते. आणि भरपूर अशा महिला आहेत की त्यांना महाग महाग प्रोडक्ट घेऊन वापरायचं बोललं जमत नाही. तर त्यांच्यासाठी मी इतकं स्वस्तात मस्त आणि छान असा ऑफर आणलेली आहे. तर ती ऑफर अशी आहे, तर तुम्हाला आता पुढे सांगते मी की महिलांसाठी कोणती ऑफर आणलेली आहे मी. तर महिलांसाठी अशी ऑफर आहे, एक टूप आहे चेहऱ्यांस चेहऱ्याला लावायसाठी. तर तो टूप असा आहे ना की संध्याकाळचा फक्त, जर समजा तुम्हाला कुठं लग्नाला वगैरे जायचं आहे तर संध्याकाळचं फक्त रात्री झोपताना लावायचा आणि कंटिन्यू चार दिवस तो संध्याकाळी झोपताना लावायचा. पाचव्या दिवशी चेहऱ्याला छान असा ग्लो येतो त्याच्याने. आणि तो टूप पण तुम्हाला आता मी दाखवते की कोणती क्रीम आहे ती. आणि ती क्रीम स्वतः मी पहिला त्या क्रीमचा अनुभव घेतला तेव्हा मला असं वाटलं की नाही, आपल्या बहिणींना पण त्याचं म्हणजे फायदा झाला पाहिजे आणि आपल्या बहिणींपर्यंत पण ते तो टूप पोचला पाहिजे. तर त्यांच्यासाठी खास आज खास हा व्हिडिओ बनवला आहे मी की माझ्या बहिणींना पण फायदा व्हावा असं मला वाटतं. तर तो टूप कुठला आहे माहिती आहे का? हे बघा, खूपच इतकं छान आहे ना टूप. आणि तो पण तुम्हाला सांगू, मी माझ्या मनाने घेतलेला नाही आहे. हे बघा, स्वस्तात मस्त टूप आहे. त्याची प्राईस तुम्हाला सांगेल ना तर तुम्हाला विश्वास होणार नाही त्याची प्राईस काय आहे. तर तुम्हाला म्हणजे तुम्ही विचारही केला नसेल इतकी कमी प्राईस आहे या टूपची. आणि त्याशिवाय आमच्या फॅमिली डॉक्टरने हा दिलेला आहे, मी माझ्या मनाने काय आणलेलं नाही आहे की मेडिकलमध्ये गेली आणि उचलून आणला असं काहीच नाही आहे. मी स्वतः माझ्या डॉक्टर फॅमिली डॉक्टर आहेत आमचे, गेली होती मी दुसरे दवागोळ्या आणण्यासाठी, पण काही बोलतात ना, मला पण अशक्तपणा आल्यामुळे सगळं चेहऱ्यावर आहे बघा, तुम्ही बघू शकता खूपच डाग पडले होते. तर मी डॉक्टरांना सहज म्हटलं की डॉक्टर मला असं थोडंसं स्किनला डाग वगैरे पडले ना चेहऱ्यावर, त्याच्यासाठी मला टूप लिहून द्या तुम्ही. तर मी सहज बोलली त्यांना, त्यांनी मला हा टूप लिहून दिला. आणि तुम्हाला सांगू ना, हा टूप इतका म्हणजे इतका स्वस्त आहे ना की तुम्हाला म्हणजे विश्वास होणार नाही की इतकं कमी प्राईसमध्ये आणि इतका फायदेशीर आहे.
फेशियल केल्यावर जो ग्लो येतो ना, त्याच्यात त्याचप्रमाणे ह्या क्रीमचा ग्लो येतो. कंटिन्यू समजा तुम्हाला लग्नाला वगैरे जायचं आहे तर कंटिन्यू चार दिवस पाच दिवस रात्रीचं तुम्ही लावा एक टाईम संध्याकाळचं. पाचव्या दिवशी चेहऱ्यावर इतका छान ग्लो येतो ना ह्या टूपने, खूपच छान ग्लो येतो. आणि याची प्राईस तुम्हाला पुढे सांगतेच मी, कारण प्राईस सांगितल्यावर ना तुम्हाला काही वेळेसाठी म्हणजे विश्वास होणार नाही आहे की इतक्या कमी प्राईजमध्ये इतकं छान म्हणजे माहिती दिली ताईने. आणि तुम्हाला सांगू म्हणजे आणून आता महिना झाला आहे, कारण मी आधी मी अनुभव घेते की कसा आहे काय आहे, तरच मी माझ्या बहिणींपर्यंत ही माहिती पोचवते. कारण कसं आहे म्हणजे इन्फेक्शन वगैरे व्हायला नको कोणाला, त्याची पण मी काळजी घेते नेहमी आणि त्या हिशोबानेच मी व्हिडिओ बनवत असते. तर मला असं वाटलं की नाही छान आहे हा टूप, कारण मी स्वतः अनुभव घेतला त्याचा आणि मला हे बघा त्याचा असर पण थोडंफार कळालेला आहे. कारण मी कंटिन्यू लावतच नाही आहे, मी कधी मला मनात आलं तेव्हाच लावते. कंटिन्यू जर लावलं ना, नवीन नवीन मी चार दिवस लावून बघितला तर मला त्याचा म्हणजे फरक जाणवला, म्हणून मी तो आणून घरात ठेवला आणि यूज करते मी, जेव्हा मला वाटलं तेव्हा यूज करते मी. आणि आता उन्हाळ्याचं कसं आहे, पिंपल्स वगैरे पण येतातच आणि काही लोकांना सवय असते की पिंपल्स आला की असं नखांनी फोडतात पिंपल्स, पण तसं पण करू नये सहसा. महिलांना सांगते मी की तसं पण करू नये, कारण ते पिंपल्स आपण फोडतो ना तर त्याचे डाग पडून जातात. तर त्या डागांसाठी हा खास टूपा टूपची आज मी तुम्हाला ॲड केलेली आहे आणि खूपच छान. पण याची प्राईस तुम्हाला सांगेल ना तर तुम्हाला खरंच विश्वास होणार नाही आहे. तर पुढे मी सांगते तुम्हाला याची प्राईस किती आहे, पण नक्कीच तुम्ही सर्वांनी हा टूप घेऊन वापरा, वापरून बघा आणि तुम्हाला त्याचा म्हणजे फरक जाणवणारच. कारण भरपूर अशा महिला आहे की त्यांना महिन्याला पार्लरला वगैरे जायला भेटत नाही. कारण मी स्वतःवरून सांगते, मी आयुष्यात कधी पार्लरमध्ये जात नाही. फक्त माझं काय आहे, एब्रो करायला फक्त मी पार्लरमध्ये जाते, ते पण मनात आलं तर, नाही तर नाही. पण तुम्हाला सांगू, केमिकलचे प्रॉडक्ट मी आजपर्यंत वापरले नाही आहे. कारण केमिकलचे प्रॉडक्टचं कसं राहतं माहिती का, वेळेनुसार आणि काही काळानंतर त्याचा त्याच्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होतो स्किनला, स्किन आपली डॅमेज होऊन जाते, कारण त्याच्यामध्ये केमिकलचा भरपूर वापर झालेला असतो. आणि हा ट्यूब जर तुम्हाला आज मी दाखवते ना, तुम्हाला सांगते याच्यामध्ये केमिकल वगैरे काही नाही आहे आणि आमच्या घरगुती फॅमिली डॉक्टरांनी मला तो लिहून दिला आहे, म्हणून मला असं वाटलं की नाही आपल्या बहिणींपर्यंत पण ही माहिती गेली पाहिजे, कारण आपल्या बहिणींना पण फायदा होईल. कारण बहुतेकांना म्हणजे स्किनवर डागचे प्रॉब्लेम वगैरे येतातच आणि पिंपल्सचे पण येतात. पिंपल्ससाठी पण तुम्हाला एक मी आहे माझ्याकडे क्रीम, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मी त्याचं पण व्हिडिओ बनवून अपलोड करेल. तर हा ट्यूब तुम्ही खरंच याची प्राईस तुम्हाला आता सांगते मी, याची प्राईस काय माहिती आहे, फक्त पस्तीस रुपये. किती? फक्त पस्तीस रुपये. इतक्या कमी प्राईसमध्ये इतकं छान तुम्हाला ग्लो देणारा कुठंच भेटणार नाही असा क्रीम.
आणि तुम्हाला म्हणजे विश्वास होणार पण नाही की ताई खरंच सांगताय का. मी मला बघा, मला ना कधी असं खोटं बोलायला आणि व्हिडिओमध्ये तर मी सहसा की नाही, आपण जे पण प्रोडक्ट दाखवतो त्याच्याने समोरच्यांचं नुकसान होता कामा नये याची काळजी घेऊनच मी व्हिडिओ बनवत असते आणि स्वतः मी अनुभव घेते आधी त्या गोष्टीचा, तेव्हा मी महिलांपर्यंत हा विषय पोचवते की नाही आपल्याला इन्फेक्शन नाही झालं तर आपण आता याच्यावर व्हिडिओ अपलोड करू शकतो. म्हणून मला असं वाटलं दोन दिवसापासून की नाही मी याच्यावर व्हिडिओ अपलोड करू. आणि खूपच स्वस्त, पस्तीस रुपये म्हणजे काहीच नाही आहे. महिन्याला आपण आणू शकतो, आणून घरात ठेवू शकतो. आणि तुम्हाला सांगू, असं कुठे बाहेर वगैरे जायचं असलं ना, जसं साखरपुड्याला म्हणा, लग्नाला म्हणा, नाही तर असं छोटे मोठे कार्य कार्यक्रम असतातच. आता उन्हाळ्यामध्ये लग्न लग्नाचे इतके म्हणजे सीझन आहे ना आता की विचारू नका, भरपूर सीझन असतं आणि भरपूर लोकं जातात. तर फेशियल वगैरे करायची तुम्हाला गरजच नाही आहे, कारण ते फेशियलने पण ना खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामध्ये केमिकलचा वापर जास्त असतो. जर आजचा ब्लॉग माझा आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि क्रीमची प्राईस तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा नक्की मला. आणि खरंच आज मला म्हणजे खूप बरं वाटतं की नाही इतक्या कमी प्राईसमध्ये मी माझ्या बहिणींसाठी एक छान असा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. आणि नक्कीच सर्वांनी हा क्रीम वापरून बघा. आणि त्याचं नाव काय माहिती का, सिबेट नाव आहे, सिबेट. आणि प्राईस पस्तीस रुपये, सिबेट आहे. तर नक्कीच आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि श्रे शेअर पण करा. आणि सबस्क्राईब नवीन कोणी असेल माझ्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब पण करा आणि जेवढं होईल तेवढं चॅनलला सपोर्ट करा.